स्वागत आहे तुमचं. आजचा व्हिडिओ स्पर्धा परीक्षेच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे गव्हर्नर जनरल आणि व्हॉइसरॉय. राज्यसेवा मुख्य असो वा सरळ सेवा, या टॉपिकवर प्रश्न ठरलेला असतो. आज आपण हे सर्व गव्हर्नर जनरल डीप ट्रिक्सच्या मदतीने कायमचे लक्षात ठेवणार आहोत. सुरुवात करूया पहिल्या नावापासून, वॉरन हेस्टिंग्स. ट्रिक लक्षात ठेवा, वॉर संपवून प्रशासन रेग्युलेट केले. 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट यांच्याच काळात आला, ज्यामुळे ते बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल बनले. त्यांनी दुहेरी शासन व्यवस्था बंद केली आणि भारतात जिल्हाधिकारी, कलेक्टर या पदाची निर्मिती केली. हेच ते व्यक्ती आहेत ज्यांच्या काळात कलकत्त्यात पहिल्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. आता वळूया लॉर्ड कॉर्नवॉलिसकडे. ट्रिक आहे, कॉर्न कणीस जमिनीत कायम असते, म्हणूनच कायमधारा पद्धत, परमनंट सेटलमेंट यांनीच 1793मध्ये सुरू केली. यांना भारतीय नागरी सेवेचा जनक मानले जाते. त्यांनी प्रशासनात शिस्त आणली आणि पोलिसांसाठी SP म्हणजेच जिल्हा पोलीस अधीक्षक हे पद निर्माण केले. पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे लॉर्ड वेलस्ली. ट्रिक, विहिरीत वेल, तैनाती फौज उतरवली. वेलस्लीने स्वतःला बंगालचा वाघ म्हटले होते. त्यांनी तैनाती फौज, सबसिडियरी अलायन्स सुरू केली आणि या जाळ्यात अडकलेले पहिले राज्य होते हैदराबाद, 1798. मराठ्यांसोबतचा वसईचा तह 1802 सुद्धा यांच्याच काळात झाला होता. आता पाहूया भारतीयांसाठी थोडे मवाळ असलेले लॉर्ड विलियम बँटिक. ट्रिक, बँटिकने सती बॅन केली. 1829मध्ये राजाराम मोहन रॉय यांच्या मदतीने त्यांनी सती प्रथा बंदीचा ऐतिहासिक कायदा कलम 17 केला. 1833च्या कायद्यानुसार ते भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले. त्यांनीच लॉर्ड मेकोलेच्या मदतीने भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया रचला. सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात ते लॉर्ड डलहौसीवर. ट्रिक, डलहौसीने सर्वांच्या हाऊसमध्ये आधुनिक सोयी पोचवल्या. त्यांनी दत्तक विधान नामंजूर करून सातारा 1848, झाशी आणि नागपूर ही संस्थाने खालसा केली. पण त्यांनीच पहिली रेल्वे 1853, पहिली तार, टेलिग्राफ आणि पोस्ट ऑफिस ॲक्ट आणला. 1854चा वूडचा खलिता, जो शिक्षणाचा मॅग्ना कार्टा आहे, तो सुद्धा यांच्याच कार्यकाळातला. व्हॉइसरॉयमध्ये सर्वात लोकप्रिय नाव म्हणजे लॉर्ड रिपन. ट्रिक, रिपन म्हणजे रिस्पेक्ट. भारतीयांना सन्मान देण्यासाठी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा केला, म्हणून त्यांना या संस्थेचे जनक म्हणतात. 1881मध्ये पहिली नियमित जनगणना यांनीच सुरू केली आणि वृत्तपत्रांची गळचेपी करणारा कायदा रद्द करून त्यांना स्वातंत्र्य दिले. शेवटी पाहूया लॉर्ड कर्झन. ट्रिक, कर्झन म्हणजे कर्ज किंवा त्रास देणारा. यांच्या काळातील सर्वात मोठी आणि वादग्रस्त घटना म्हणजे बंगालची फाळणी 1905. जरी तो अलोकप्रिय होता, तरी त्याने प्राचीन स्मारक जतन कायदा आणि रेल्वे बोर्डाची स्थापना केली होती. फाळणीमुळेच पुढे स्वदेशी चळवळ सुरू झाली. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे गव्हर्नर जनरल आणि त्यांच्या डीप ट्रिक्स. परीक्षेत जोड्या लावा किंवा कालानुक्रम लावा यासाठी हा डेटा तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. अशाच हाय क्वालिटी आणि ट्रिक बेस्ड अभ्यासासाठी आत्ताच सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया भारतीय समाजसुधारक. तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.